नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, काल आज एक मार्च आहे आणि एक मार्चच्या निमित्ताने दहावीची परीक्षा आहे, परंतु ह्या गेल कंपनीच्या मोठमोठ्या गाड्या काल अलिबागवरून त्यांच्या कंपनीमध्ये जाण्यासाठी येणार होत्या. त्या निमित्ताने एम एस सी बीनी रात्री सकाळी चार ते रात्री सकाळी चार ते सकाळी आठपर्यंत लाईट त्यांनी घालवणार होते आणि तशा पद्धतीने लाईट घालवली सुद्धा, परंतु त्यांनी दिलेलं आश्वासन एम एस सी बी कधीही पूर्ण करत नाही. आठ वाजता लाईट येणार पण कधी लाईट येत नाही, दहा अकरा बाराला येते, असं दरवेळेला घडत आहे. मित्रांनो, गेल्या एक वर्षापासून ही परिस्थिती चालू आहे. अलिबागपासून ज्या गा गेलच्या गाड्या येतात, मोठमोठ्या गाड्या, एम एस सी बीचे पोलच्या ज्या लाईन आहेत त्या रोडच्या आजूबाजूवरून गेलेल्या असल्याकारणाने, वरून गेल्या असल्याकारणाने त्या एम एस सी बीवाल्यांना ज्यावेळी या मोठमोठ्या गेलच्या गाड्या ज्यावेळेला येतात त्यावेळी ती लाईन सोडावी लागते, पुन्हा लाईन जॉईन करायला लागते. त्याच्यामध्ये मित्रांनो नाहक जनतेला भर गरमीचा त्रास होत असतो. ही गोष्ट गेल्या एक वर्षापासून आहे. तर त्या दृष्टिकोनातून मला सांगायचं आहे, एम एस सी बीला सांगायचं आहे की अजूनपर्यंत तुम्ही जे काही ते कनेक्शन आहे ते अंडरग्राऊंड का केलेले नाही आहेत? ज्या वेळेला गेल कंपनी आले तर त्यावेळेला तुम्ही ह्या गोष्टी करणार आहात का? त्या पद्धतीने मी एक अधिकाऱ्याशी बोललो, एस्टिमेट पाठवलेला आहे, पण त्याची प्रशासकीय मान्यता कधी मिळेल? मला म- आमदार महेंद्र दळवी यांना विनंती करायची आहे की तुम्ही वेगवेगळ्या कामांच्या प्रशासकीय मान्यता देता, विकास कामं करता, परंतु जनतेसाठी महत्त्वाच्या असलेल्या कामांचे विकास कामांचा तुम्ही ह्या एम एस सी बीच्या जे अंडर अंडरग्राऊंड लाईट व्हायला पाहिजे त्याचा पाठपुरावा घ्या आणि तात्काळ त्याला कशी प्रशासकीय मान्यता मिळून त्याचं काम कसं चालू होईल आणि जनतेची लाईट चार वाजता न जाता दरवेळेला त्यांना त्रास होणार नाही, गरीब मुलांना त्रास होणार नाही, मुलांच्या परीक्षा चालू आहेत त्यांना त्रास होणार नाही, ह्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करावा असं मला वाटतंय. मी पुन्हा एकदा एम एस सी बीला सांगतो, जर तुम्हाला योग्य वेळेमध्ये दिलेल्या टायमामध्ये जर तुम्हाला लाईट चालू करता येत असेल तर तुम्ही करताय काय? जर कोणाचं लाईट बिल टाकल्यानंतर तुम्ही लगेच कट करता. आज मला सांगायचं आहे, तुमच्याकडे जर काय फोर्स पॉवर कमी पडत असेल, मॅन पॉवर कमी पडत असेल तर भाड्याने मागवा, परंतु जनतेला उगाच वेठीस धरू नका. तुम्हाला आम्हाला जर काय व्यवस्थित जर काय सोय देता येत नसेल तुमच्या एम एस सी बीची तर एम एस सी बीचा उपयोग काय? आज एवढे मोठे एवढे कर्मचारी आहेत, पदाधिकारी आहेत, काय करतात तरी काय? मित्रांनो, मी माझ्या ऑफिसमधून तुम्ही बघू शकता एक ट्रॅकवर आणि एक टी शर्टवर माझ्या ऑफिसमधून मी माझा माईक घेतला. माझे मित्र तिथे आहेत, माझा कॅमेरामॅन पण नाही, त्यांना सांगितलं थोडा माझा कॅमेरा पकडा आणि त्या दृष्टिकोनातून हे जनतेच्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडतोय. मला एकच सांगायचं आहे आमदारांना आणि ह्या एम एस सी बीना एम एस सी वाल्यांना, पुढच्या वेळेला पुढच्या वेळेला अजिबात चार वाजता लाईट या गेल कंपनीच्या या मशीनमुळे जायला नाही पाहिजे. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, वरून ज्या काही लाईनी गेलेल्या आहेत पोलच्या, ते अंडरग्राऊंड तात्काळ करा, नाही तर तुम्ही जनतेने निवडून देऊन फायदा काय? एम एस सी बीवाल्यांना आम्ही तुम्ही आम्ही ग्राहक आहोत तुमचे, मग तुम्ही आमच्या लाईटी अशा घालवता, त्या खंडित होता कामा नाही. आज मुलांच्या परीक्षा आहेत बारावीच्या, त्यांनी अभ्यास कसा केले असतील? मी संबंधित त्या अधिकाऱ्याशी सुद्धा या बाबतीत बोललो. गेलला काय फरक नाही पडला. गेलची मुलं इथं शिकत नाही. गेलची कंपनी इथं अलिबागच्या आमच्या तालुक्यामध्ये आलेली आहे. आमची मुलं मला अभ्यास करायचा पहिला पेपर असताना गेलच्या अधिकाऱ्यांना काय फरक फरक पडत नाही या गोष्टीचा. गेलच्या अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीचा पूर्णपणे अभ्यास करायला पाहिजे होता की दहावीची बोर्डाची परीक्षा असताना गेलच्या अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. दहावीची बोर्डाची परीक्षा असताना तुम्ही अशा पद्धतीचे परमिशन घेत घेऊच काही शकता एक तारखेनंतर, नंतर घ्या, सुट्टी असते त्यावेळी त्यावेळेला घ्या, ह्याचा अभ्यास करा. आज आम्ही इथं लोकल आहोत आणि लोकल असताना आमच्या मुलांच्या भविष्याचा आम्हाला विचार करायला पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीचा हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथं ट्रॅकवर आणि टी शर्टवर आलो, त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो. इथेच थांबतो आणि लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे, आम्ही मला पुन्हा याचा त्रास व्हायला नाही पाहिजे अशी मी विनंती बाळगतो. माझ्या मित्रांनी कॅमेरा पकडला आहे, त्याचा मी आभार मानतो. इथेच थांबतो. जर कामाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.